नगर येथील वाड्या पार्कच्या मैदानावर 21 ते 24 मार्च दरम्यान होत असलेल्या 70व्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा संघ आज मुख्य प्रशिक्षक तथा अर्जुन पुरस्कार विजेते शांताराम जाधव आणि सहाय्यक प्रशिक्षक दादासाहेब आव्हाड यांनी जाहीर केला. यात नगरमधील 3 खेळाडूंचा सहभाग आहे. खेळाडूंचा फिटनेस, मागील राष्ट्रीय आणि राज्य अजिंक्यपद स्पर्धेतील कामगिरी या सर्व निकषांच्या आधारावर महाराष्ट्राचा 12 खेळाडूंचा अंतिम संघ निवडण्यात आला. निवडण्यात आलेला महाराष्ट्राचा संघ: हर्ष महेश लाड, मुंबई; किरण लक्ष्मण मगर, नांदेड; संकेत सुरेश सावंत, मुंबई; अर्कम सादिक शेख, मुंबई उपनगर; मयूर जगन्नाथ कदम, रायगड; प्रणय विनय राणे, मुंबई; शंकर भीमराज गदई, अहमदनगर; अस्लम मुस्तफा इनामदार, ठाणे; आकाश संतोष शिंदे, नाशिक; आदित्य तुषार शिंदे, अहमदनगर; ओंकार दीपक कुंभार, रत्नागिरी; सौरभ चंद्रशेखर राऊत, अहमदनगर. राखीव खेळाडू: निखिल अर्जुन शिंदे, नंदुरबार; तेजस मारुती पाटील, कोल्हापूर; अभिषेक प्रकाश नर, मुंबई उपनगर.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.